भाजपाचे युवा नेते विजय बाबू चोरडिया वणी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढविणार. वणी विधानसभा मतदारसंघांमध्ये आपल्या सेवाभावी कार्याने लोकप्रिय ठरलेले विजय बाबू चोरडिया यांनी भाजपाने आपल्याला तिकीट दिल्यास येत्या वणी विधानसभामध्ये उमेदवार म्हणून उभे राहणार असल्याचे स्पष्ट केले. दिनांक 20 जुलै रोजी वणी येथे विनायक मंगल कार्यालयमध्ये दुपारी 12 वाजता घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये विजयजी चोरडिया हे पत्रकारांशी बोलत होते. त्यांना पत्रकारांनी विचारलेल्या विविध प्रश्नाचे त्यांनी समर्पक व स्पष्ट उत्तर दिले. चोरडिया यांनी सदर पत्रकार परिषदेत सांगितले की आपण येत्या विधानसभा मतदारसंघांमध्ये भाजपकडून उमेदवारी मिळण्याकरिता पक्षश्रेष्ठीकडे विनंती करीत असून सदर मतदारसंघावर आपला दावा असल्याचे स्पष्ट केले. विजय बाबू चोरडिया हे गेल्या अनेक वर्षापासून वणी विधानसभा मतदारसंघांमध्ये गरजू लोकांकरता दरवर्षी अनेकदा आरोग्य शिबिर, अपंग निराधार करता अनेक उपक्रम राबवितात. अपंग व्यक्तीस 3 चाकी सायकल व निराधार स्त्रियांना शिलाई मशीन इत्यादी वाटप करतात. विजय भाऊ हे सर्व कार्यक्रम स्वबळावर करीत असतात. त्यामुळे त्यांचा वणी विधानसभा मतदारसंघातील गोरगरीब व सर्वसामान्य जनतेमध्ये वणी, मारेगाव व झरी तालुक्यात प्रत्येक जाती पंथाचे लोकात चांगली पकड आहे. नव्हे त्यांचे असंख्य कार्यकर्ते आहेत. त्यांनी अंध, अपंग, निराधार, सर्वसामान्य लोकांकरिता अनेक आरोग्य शिबिर व लोकोपयोगी उपक्रमही राबविले. परंतु यासाठी त्यांनी कुठूनही कलेक्शन काढलेले नाही. हा सर्व खर्च स्वतःच्या खिशातून जनतेकरिता करतात. त्यामुळे वणी मतदारसंघांमध्ये त्यांची स्वच्छ प्रतिमा असून प्रचंड कार्यकर्त्याची फळी निर्माण झाली आहे. विजय बाबू चोरडिया हे वणी विधानसभा मतदारसंघांमध्ये खूप लोकप्रिय असलेले व्यक्तिमत्व असून भारतीय जनता पक्षामध्ये निष्ठावंत पदाधिकारी आहेत. विजय बाबू हे भाजपचे राज्य कार्यकारिणी समितीमध्ये सदस्य असून पक्षाने त्यांच्यावर जेव्हा जेव्हा जबाबदारी दिली तेव्हा तेव्हा त्यांनी निष्ठेने पार पाडली. पक्षाने आदेश दिला की ते काम नित्य नियमाने करणे हा त्यांचा गुणधर्म, कुठेच ते मागे पडत नाही. विजय बाबूच्या कार्याची माहिती भाजपच्या मोठमोठे नेत्यांना माहीत आहे. विजयबाबू भाजपच्या राज्य कार्यकारिणीमध्ये सदस्य असल्यामुळे ते अनेक नेत्यांच्या संपर्कात असून भाजपच्या राज्य वर्तुळामध्ये विजय बाबूचे चांगले वजन आहे. भाजपाने जर विजयला यावेळेस नवीन चेहरा म्हणून तिकीट दिले तर भाजपचा विजय पक्का आहे असे मानले जात आहे. विजयबाबू एक भाजपाचे प्रबळ उमेदवार म्हणून लढत देऊन विजयी उमेदवार ठरू शकतात असे राजकीय विश्लेषकाचे मत आहे.
कारण यावेळेस वणी विधानसभा मतदारसंघात पुन्हा रिपीट चेहरे नको अशा मानसिकतेत मतदार असल्यामुळे यावेळेस नवीन चेहऱ्याला संधी आहे अशी जनमानसात चर्चा आहे. म्हणून या टर्ममध्ये स्वच्छ प्रतिमेचे कर्तव्यदक्ष भाजपचे युवा नेते व सर्वसामान्य जनतेचे हृदयस्थान विजयबाबू चोरडिया यांना आमदारपदी वर्णी लागावी अशी वणी विधानसभा मतदारसंघातील जनतेची इच्छा आहे. कारण विजय बाबूच्या कृतिशील सामाजिक कार्यामुळे गोरगरीब सर्वसामान्य माणसांचे अश्रू पुसले गेलेले आहे. जे काम लोकप्रतिनिधी करू शकत नाही असे काम म्हणजे गोरगरीब माणसास आर्थिक मदत देणे, एखाद्या व्यक्तीस दवाखान्यात रुग्णांना मदत देऊन प्राण वाचविणे, विद्यार्थ्यांना आर्थिक मदत करून त्यांना शैक्षणिक मदत करणे व कोणत्या अडचणीत गरिबांच्या पाठीशी विजय बाबू हे एखाद्या भावाप्रमाणे उभे राहिलेले आहेत. विजयबाबू हे बोल घेवडे किंवा केवळ भाषणबाजी करून कोरडा कळवळा दाखवणारी व्यक्तिमत्व नसून त्यांच्याकडे गेलेल्या माणसाचं काम होते. तो गरजू व्यक्ती रिकाम्या हाताने परत येत नाही. मग तो कोणत्या जाती पंथाचा असो हे विजय भाऊ पाहत नाहीत, तर आपले खिसे खाली करतात. त्यामुळे विजयबाबूच्या मागे आजही वणी विधानसभा मतदारसंघातील दलित, मुस्लिम व आदिवासी समाजातील हजारो कार्यकर्ते त्यांच्या संपर्कात आहे. तर ओबीसी समाजातील लोकांना वाटते की यावेळेस तरी आपण विजयबाबू चोरडिया सारख्या कार्यकुशल नवीन चेहऱ्याला संधी द्यावी अशी चर्चा ऐकायला मिळत आहे. 2014च्या वणी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मोदी लाटमध्ये योगायोगाने संजीव रेड्डी बोदकुरवार हे निवडून आले होते. तर पुन्हा 2019च्या वणी विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत भाजपचे उमेदवारीमध्ये संजीव रेड्डी बोदकुरवार हे रेग्युलर आमदार असताना भाजपाचे वणी नगरपरिषदचे माजी नगराध्यक्ष तारेंद्र बोर्डे हे देखील रेसमध्ये होते. अखेर भाजपा पक्षश्रेष्ठींनी पुन्हा आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांना उमेदवारी दिली व ते निवडून आले. यावेळेस देखील आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार भाजपतर्फे उभे राहत असताना भाजपाचे जिल्हाध्यक्ष तारेंद्र बोर्डे हे सुद्धा इच्छुक आहेत. आणि आता सदर वणी विधानसभा मतदारसंघाकरिता भाजपाच्या दावेदारीमध्ये भाजपाचे राज्य कार्यकारिणी सदस्य व वणी विधानसभा मतदारसंघातील ॲक्टिव्ह नेतृत्व विजय बाबू चोरडिया यांनी भाजपच्या उमेदवारीच्या रिंगणात उडी घेतल्यामुळे रंगत येणार आहे. नुकतीच झालेली लोकसभेची निवडणूक बघता काँग्रेस पक्षाचे उमेदवारांना वणी विधानसभा मतदारसंघातून 58,000ची लीड मिळाली होती. त्यामुळे जनतेच्या पसंतीचा नवीन ॲक्टिव्ह चेहरा असला तरच भाजपाचे उमेदवार निवडून येऊ शकतो अशी चर्चा जनतेत होत असताना दिसत आहे. प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News 24, aapki awaz.
Party आणि.
इकडे I camp झालेले आहे. येत्या 27 तारखेला आपला जैताई मंदिर इथे I camp आहे. त्याच्यानंतर आपलं पाटण इथे I camp आहे. नंतर आपला घोणसरा I camp आहे. युगात WCचा आपला शेवटचा तिथं पण आपला I camp आहे. असे वेगवेगळे I camp आपण आणि I camp सोबत आरोग्य तपासणीचं बाकी काही इतर काही आजार असेल, इतर काही प्रश्न असेल, हार्टचं असेल, बीपीचं असेल, शुगरचं असेल आणि त्याच्यात पण औषधी पण आपण वेळोवेळी त्यांना पूर्ण देत आहे. असं आमचं सतत माझं काम चालू आहे. आणि मला असं वाटते की या वणीच्या धर्तीवर कोलवाशीच्या वर्कर्सपासून आजपर्यंत अनेक लोकांना आपण न्याय मिळवून दिलं, बरेच कामं आपण वेळोवेळी सर्व करत आलो. आपण काही अपेक्षा ठेवली नाही आपल्याला तिकीट मिळाली नाही मिळाली तरी आपण कधी फक्त इलेक्शन आला का आपण कामाला निघालो एक महिन्यासाठी 2 महिन्यासाठी असं कुठल्याही विषय न बाळगता कधी कोणाकडून कुठलाही एक रुपया न घेता आपल्या स्वतःच्या जे मेहनतीचे पैसे असेल, कमाईचे पैसे असेल त्याच्यातून आपण खर्च करून सर्वसामान्यासाठी जेव्हा कुठं कुरपिढी असो काही असो सादर राहण्याचा आपण प्रयत्न केला. त्यामुळे मला असं वाटते जर मला एक संधी मिळाली आणि पक्षाने जर मला एक संधी दिली तर त्याचं मी सोनं करेन. कारण जनसामान्याचे प्रश्न काय आहेत, त्यांचं दुःख काय आहे, त्यांच्या अडचणी काय आहे, याच्याशी मी ग्रासरूटवर मी पहिल्यापासून काम करत आलो आहे 2002 पासून, तर त्याचा मला चांगला अनुभव आहे. आणि मी त्यांच्या प्रश्नावर अनेक बाकी इतरही प्रश्न आहे, सिंचनाचे असेल, रोजगाराचे असेल, त्यामध्ये मी चांगला न्याय मिळवून देऊ शकतो आणि चांगलं काम करू शकतो. जर मला पक्षाने संधी दिली तर मी आमच्या सर्व नेत्यांना विनंती करतो की माझा विचार करण्यात यावा यावेळेस आणि आपण सर्व इथं आले त्याबद्दल मी आपला विशेष धन्यवाद मानतो. तसेच आदरणीय सिनेट मेंबर कासारावजी यांचं विशेष करून मी यांचं स्वागत करतो आहे, अभिनंदन करतो आहे. आणि आपल्याकडून जर काही प्रश्न असेल तर आपण विचारू शकता.
आपलं सतत सुरू असणारं सातत्याने जे कार्य आहे शिबिराच्या माध्यमातून आपण अनेक वर्षापासून धार्मिक, आरोग्य आणि क्रीडा क्षेत्रामध्ये आपण सातत्याने काम करतो आहे. तर याचे पडसाद म्हणून आपण एका वृत्तवाहिनीला आपण असं स्टेटमेंट दिलं होतं की शिबिर होणार नाही. सदर शिबिर यंत्रणेला त्यांनी वारंवार फोन करून शिबिर बंद पाडण्याचं जे कट कारस्थान आपले विरोधक करत आहेत त्या संदर्भात आपण काय बोलाल?
नुकत्याच 15-20 दिवसा पहिले आपलं मार्डी इथे शिबिर होतं, तेव्हा काही समाजामध्ये चुकीचे लोक असतात, आता कोणाचं नाव घेणं योग्य नाही. त्यांनी सेवाग्राम हॉस्पिटलला फोन करून सांगितले का मार्डीचे शिबिर कॅन्सल, शिबिर होणार नाही. त्या डॉक्टराला काय सुचलं, मला वेळेवर त्यांनी फोन केला की भाऊ, उद्याचं शिबिर तर आपण का बरं कॅन्सल? म्हटलं, शिबिर तर कॅन्सल नाही केला, यथा जसा आपला प्रोग्राम आहे त्या दिवशी जसा वेळेप्रमाणे ठरला आहे ते होणारच आहे. नाही म्हणे, आम्हाला असे असे फोन आले. मी म्हटलं, त्याच्याकडे लक्ष देऊ नका. काही लोक असं असते, त्यांना हे नाही समजत की आपण कुठल्या कार्यक्रमात आपण चुकीचे काम केले पाहिजे, कुठल्या कार्यक्रमात नाही केले पाहिजे. जनसामान्य.